सोलापूरचे ग्रामदैवत श्री रुपाभवानी देवस्थान भक्त व तरुण मंडळाची सर्वसाधारण सभा मंडळाच्या कार्यालयात घेण्यात आली. यात मागील वर्षाचा जमा खर्च हिशोब इतिवृत्तांत नागनाथ कोळेकर यांनी मांडले व यास सर्वानुमते मंजुरी देण्यात आली. सर्वसाधारण सभेत प्रामुख्याने भाविकांना कुठल्याही प्रकारची असुविधा होणार नाही याची दक्षता, मंदिर परिसर स्वच्छता, भाविकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने उपाययोजना करण्याचे या सभेत ठरले. दोन हजार चोवीस पंचवीस पदाधिकारी हे मागील वर्षाचे असून यात अध्यक्षपदी मल्लीनाथ लातुरे, उपाध्यक्ष संताजी बोळे यांची पुनश्च निवड करण्यात आली.
भक्त मंडळ आज मितीला एक, अ, आपल्या मंडळामध्ये निवड होतं. हेच गेल्या वर् गेल्या टर्मचंच निवड ह्या वर्षी कायम करण्यात आलेले आहे. आणि म- मंडळाचं काम असं आहे की रुपाभवानी देवस्थान भक्त मंडळाचे काम अ, मंडप आणि लायटिंग आणि येणाऱ्या भाविकांना अ, रांगेचे बॅरिकेटिंग वगैरे सर्व व्यवस्था रुपाभवानी देवस्थान भक्त मंडळ करतं.
या सभेमध्ये यात्रा व्यवस्थित पार पाडणे, सुरळीत पार पाडणे, भक्ताचं कसं रक्षण होईल या उद्देशाने यात्रा पार पाडणे या विषयात मंजुरी देण्यात आली. आणि जो मेन विषय होता कार्यकारिणी बदलाचा, तो विषय म्हणजे गेल्या वर्षीची बॉडी कायम करण्याचा निर्णय एकमताने मंजूर करण्यात आला. आणि गेल्या वर्षीच्या बॉडीमध्ये अध्यक्ष म्हणून श्री मल्लीनाथ लातुरे, उपाध्यक्ष म्हणून संताजी बोळे आणि सचिव म्हणून जगन्नाथ बनगर आणि सहसचिव रवी हक्के, खजिनदार म्हणून प्रमोद पवार, आप्पासाहेब कोणाळी सहखजिनदार आणि शंकर जाधव सदस्य, रेवण सीतप बागात सदस्य, अरुण लातुरे सदस्य आणि राजू पवार सदस्य आणि प्रवीण कोल्हे हे सदस्य म्हणून हेच बॉडी कायम करण्यात आलेली आहे. आणि गेली पन्नास वर्षे ही संस्था नवरात्रात भक्तांच्या सोयीसाठी सर्वतोपरी प्रयत्न करीत आहे आणि त्याला यश आलेलं आहे.
खजिनदार प्रमोद पवार, सचिव जगदेव बंडगर, सदस्य प्रवीण कोनाळी, अरुण लातुरे आदींची सर्वानुमते निवड करण्यात आली. सदर प्रसंगी तम्मा कोनाळी, रोहन लातुरे, पिंटू अक्कलकोटे, संजय पवार, राजू पवार, सूरज पाटील, रेवण पाघात, स्वप्नील पवार, ॲडव्होकेट चिवरी यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.